मुंबईकर सध्या किती जीवघेणा प्रवास करतायत याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कारण मुंबईत सध्याच्या घडीला 100हून अधिक उड्डाणपूल, पादचारी पूल, स्कायवॉक, सबवेची दुरवस्था झाली आहे. याच धोकादायक पूल किंवा सबवेमधून मुंबईकर प्रवास करतायत. त्यामुळे कदाचित तुम्ही प्रवास करत असलेला पूल धोकादायक असू शकतो आणि याची तुम्हाला कल्पनाही नसेल. शहरातील 8 पूल धोकादायक बनल्यानं ते आधीच बंद केले गेलेत, तर काही पूल, सबवे गेल्या 20 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. आता तुम्ही म्हणाल, इतकी श्रीमंत महानगरपालिका असूनही रस्ते आणि उड्डाण पुलांसाठी पैसे नाहीत का? तर मुंबई मनपाने 2024-25 मध्ये रस्ते, वाहतूक आणि पूल विभागासाठी एकूण 12,110 कोटी रुपयांची तरतूद केली. यातील पुलांच्या कामासाठी 7,710 कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय घेतला गेला. पण यातील बहुतांश निधी नवीन पुलांच्या कामांसाठी मंजूर केला गेला. जुन्या पुलांच्या कामासाठी निधीच उपलब्ध केला नाही. यामुळे अनेक कामांची रखडपट्टी झाली आहे. सध्या पश्चिम उपनगरातील 221 पैकी 22 पादचारी पूल, उड्डाण पूल आणि स्कायवॉक पाडून ते नव्याने बांधण्याची गरज आहे. यातील 6 बांधकामं पाडण्यात आली आहेत, तर 2 पुलांवरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. महत्त्वाच्या पुलांची दुरुस्ती आणि नवीन पुलांची गरज. 1. गोखले पूल, एक मार्गिका सध्या खुली करण्यात आली आहे. 2. बर्फीवाला पूल, एक मार्गिका खुली करण्यात आली आहे. 3. ग्रँट रोड केनेडी उड्डाण पूल. 4. मिठी नदीवरील वैतरणा पूल. 5. तानसा पाईपलाईन पूल. 6. माहीम कॉजवे पूल. 7. Santacruz Chembur link road double decker उड्डाण पूल. 8. Santacruz Chembur link road Kurla दिशेकडील पादचारी पूल. 9. गोवंडी पूर्व पश्चिम उड्डाण पूल. 10. पवई आरे कॉलनी जयभीमनगर पादचारी पूल. 11. भांडूप पश्चिमेकडील LG link रोडवरील पूल. 12. मुलुंड पश्चिमेकडील आस्था रुग्णालयाजवळील पादचारी पूल. 13. मुलुंड पश्चिम जनता विकासनगर नाल्यावरील पूल आणि 14. कुर्ला पूर्वेकडील नेहरूनगर नाल्यावरील पूल. अशी बांधकामं सध्या मुंबईत सुरू आहेत, तर काहींच्या दुरुस्तीची गरज आहे. आता ही कामं केव्हा पूर्ण होतात आणि मुंबईकरांचा प्रवास सुखकर होणार का हे पाहावं लागेल. मुंबईतील रस्ते आणि पुलांच्या कामाबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.